नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे NLP म्हणजे काय? तर NLP म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग. तर तुम्ही म्हणाले हे खूप अवघड शब्द आहे, मी तुम्हाला समजून सांगतो. न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग, न्यूरो म्हणजे ब्रेन, लिंग्विस्टिक म्हणजे भाषाशास्त्र, प्रोग्रॅमिंग म्हणजे त्याचं प्रोग्रॅमिंग करणं. मग याचा आपल्या जगण्याशी काय संबंध? तर याचा साधा आणि सोपा संबंध, आपल्या मेंदूची भाषेचं प्रोग्रॅमिंग आपल्या मनामध्ये करणं म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग. त्याला एक मराठी शब्द आहे वर्तनशास्त्र. आता तुम्हाला मी म्हटलं की मेंदूच्या भाषेचं प्रोग्रॅमिंग करायचं म्हणजे काय करायचं, तर मी सांगतो पहा. जर तुम्हाला मी विचारलं की मेंदूला कोणती भाषा कळते, तर तुम्ही जनरली आपण सर्वसामान्य म्हणतो की हिंदी, मराठी, गुजराती, कन्नड, संस्कृत वगैरे वगैरे. पण आपल्या मेंदूला यातली एकही भाषा कळत नाही. तुम्ही म्हणाल ही मी आम्ही पहिल्यांदाच ऐकतो. होय, आपल्या मेंदूला ही भाषा कळत नसते. आपल्या मेंदूला पाच सेन्सरी ऑर्गन्स असतात जोडलेले, बरोबर? ही पाच सेन्सरी ऑर्गन्स जी माहिती देतात त्या माहितीचं ॲनालिसिस होऊन ती माहिती स्टोअर केली जाते आपल्या स्मृतीपटलामध्ये किंवा त्याला मेमरी ग्लँड्स असं म्हणतात. आणि गरजेनुसार ती मेमरी आपण यूज करत असतो. आणि ही जी पाच सेन्सरी ऑर्गनकडून आलेली माहिती आहे ती माहिती तो विशिष्ट फॉर्ममध्ये समजून घेत असतो. कोण? आपला मेंदू. मग डोळ्यांकडून जी माहिती असते ती व्हिज्युअल स्वरूपात असते, कानाकडून जी माहिती असते ती साऊंडच्या स्वरूपात असते, जिभेकडून जी माहिती असते ती टेस्टच्या स्वरूपात असते, नाकाकडून जी माहिती असते ती स्मेलच्या स्वरूपात असते आणि बॉडीकडून किंवा त्वचेकडून जी माहिती असते ती स्पर्श किंवा फिलिंग्स, भावनेच्या स्वरूपात असते. ह्या पाच प्रकारच्या भाषा आपल्या मेंदूला कळतात. म्हणजे काय की आपल्या मेंदूला व्हिज्युअल कळतं जास्त, साऊंड कळतो, साऊंडमधले प्रकार कळतात, स्मेल कळतो. आणि ह्या पाच ज्ञानेंद्रियांच्याकडून आलेल्या माहितीचं मेंदू पृथक्करण करतो, ॲनालिसिस करतो आणि ती माहिती स्टोअर करतो आणि एका विशिष्ट कप्प्यामध्ये ती माहिती ठेवतो. गरजेनुसार जर तसा प्रसंग तुम्हाला परत त्या संदर्भातली काही माहिती आठवायची झाली तर ती परत आपल्याला सांगता येते. तर तुम्ही म्हणाल याचा उपयोग आपल्या जीवनाशी काय करायचा, तर ह्या NLPला अगदी साध्या सोप्या शब्दात वर्तनशास्त्र असं म्हणतात. आता वर्तनशास्त्राचा उपयोग करून तुम्ही जीवनातल्या सगळ्या एरियामध्ये प्रगल्भ होऊ शकता, प्रगत होऊ शकता. त्यातला पहिला एरिया आहे ते म्हणजे तुमचं लाईफ. आता तुमचं लाईफ जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्हाला NLP शिकून घ्यावं लागेल.
तुमच्या सबकॉन्शियस आणि कॉन्शियसचं फरक काय आहे, तुमचे बिलीफ्स कशा असतात, तुमचे पाथवे तुम्ही कसा बनवलेला आहे, तुमचा माइंडसेट फिक्स आहे की ग्रोथ माइंडसेट आहे, तुमच्या विचारांची वेवलेंथ कशी आहे, तुम्ही तुमचे विचार कसे शेअर करता, तुम्ही कोणाबरोबर राहता, दररोज काय पाहता, काय ऐकता, काय विचार करता, ह्या सगळ्या घटनांचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो आणि तुमच्या तो तुमच्या स्वभावातून दिसत असतो. मग जर तुम्ही याच्यामध्ये बदल केला तर तुमचं एन एल पी सुधारायला मदत होतं. आणि म्हणून पहिलं असतं तुमचं लाईफ, दुसरं असतं तुमची हेल्थ. हेल्थ म्हणजे तुमच्या आरोग्याबद्दल तुम्ही याच्यावर काम करू शकता. तिसरं आहे तुमची वेल्थ, तुमची आर्थिक परिस्थिती तुम्ही बदलू शकता एन एल पीच्या सहाय्यानं. त्यानंतरचं आहे तुमचं रिलेशनशिप, तुमचे संबंध तुम्ही दृढ करू शकता. आणि पाचवं आहे तुमचं फ्युचर, तुम्ही तुम्हाला हवं तसं फ्युचर बनवता येतं. या पाचही एरियावर काम करण्यासाठी एन एल पी खूप उपयोगी आहे. आणि त्यात अजून एक पॉईंट आहे विद्यार्थ्यांसाठी, तो म्हणजे तुमची मेमरी तुम्ही अतिशय प्रगल्भ करू शकता एन एल पीच्या सहाय्यानं. त्यातला हा एक स्वतंत्र विषय आहे न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंगमध्ये how to increase your memory किंवा तुमचा लर्न कसं करायचं हे सुद्धा एक टेक्निक आहे. तर एन एल पीनं तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता एन एल पीमध्ये आहे, परंतु तुम्हाला ते शिकावं लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल आणि तुम्हाला त्या गोष्टीसाठी तसे प्रयत्न करावे लागतील. धन्यवाद.